तंत्रज्ञानाने आम्हाला नैसर्गिक जग कसे कार्य करते हे समजावून दिले आहे. आज मी आशा गायकवाड, जिल्हा परिषद शाळा वडवली पुनर्वसन.
व मी प्रेरणा ठाकरे, वडव जिल्हा परिषद शाळा वडवली पुनर्वसन. तं तंत्रज्ञानाच्या सहाय्याने आपण निसर्ग कसा वाचवू शकतो याच्या बाजूने मी नकारात्मक बाजूने बोलणार आहे.
व मी सकारात्मक.
आज आपण तंत्रज्ञानाच्या सहाय्याने प्रगतीच्या नावाखाली निसर्गाची हानी करत आहोत. तंत्रज्ञानाचा वापर करताना आज आपण अतिप्रमाणात निसर्ग साधनांचा अतिवापर करत आहोत. त्यामु त्यामुळे निसर्ग धोक्यात आलेले आहे. ही आपल्यासाठी धोक्याची घटना आहे.
हो, बरोबर आहे. पण मानवी जीवन सुखी करण्यासाठी प्रगती करणे हे आवश्यक आहे. मानवाने नैसर्गिक साधनांचा वापर जरी केला असला तरी तंत्रज्ञानाच्या आधारे तंत्रज्ञानाच्या आधारे निसर्ग वाचवण्यासाठी मानवाने सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, हरित ऊर्जा यांचा वापर जास्त सुरू झाला आहे. उदाहरणार्थ, इलेक्ट्रिकवर चालणारी वाहने ही तंत्रज्ञानाची देण आहे.
आज जरी आपण तंत्रज्ञानाची गोष्ट करत असलो तरी तंत्रज्ञानामुळे निसर्ग धोक्यात आलेले आहे. उदाहरणार्थ, जीवाश्म इंधनामुळे हवेमध्ये अनेक प्रकारचे विषारी वायू सोडले जातात. प्रगतीच्या नावाखाली तंत्रज्ञानाने निर्माण केलेली कारखाने दूषित सांडपाणी नदी नाल्यात सोडले जातात. हे आपल्यासाठी धोक्याची घटना आहे व मानवी जीवन धोक्यात येत आहे. निसर्ग निसर्गाचा ऱ्हास करण्यास तंत्रज्ञान कारणीभूत ठरणार आहे.
आपण जर तंत्रज्ञानाचा वापर केला नसता तर आज आपण अश्मयुगात जगत राहिलो असतो. तंत्रज्ञानाने कारखाने निर्माण केली, वायू प्रदूषण निर्माण केले. हे जरी खरे असले तरी तंत्रज्ञानाच्या आधारे हरित ऊर्जा निर्मिती करून वायू प्रदूषण कमी केले जात आहे व कारखान्याचे सांडपाणी शुद्ध करून त्याचा पुनर्वापर हे तंत्रज्ञानाच्या आधारे होत आहे. मानवी प्रगती करण्यासाठी तंत्रज्ञान हे आवश्यकच आहे.
दळणवळणीच्या गोंडस नावाखाली रस्ते निर्माण करणे, रुंदीकरण करणे, त्यासाठी आपण मोठ्या प्रमाणावर जंगलतोड करत आहोत. त्यामुळे तापमान मोठ्या प्रमाणे वाढत जात आहे. ही आपल्यासाठी धोक्याची घटना आहे. तंत्रज्ञान निसर्गाचा ऱ्हास करत आहे हे आपण मानायलाच हवं.
हो, बरोबर आहे. पण वाढती लोकसंख्या लक्षात घेता जगाशी बरोबरी करायची असेल तर दळणवळणाच्या चांगल्या सोयी होणे गरजेचे आहे. त्यासाठी वृक्षतोड करावी लागते हे मान्य आहे. तंत्रज्ञानाच्या आधारे लवकर मोठे होतील असे वृक्ष पुन्हा लागवडीत येणार आहे. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी प्राणवायू जास्त असलेले वृक्ष आज जगभर देत आहेत.
जसा जसा मानवी जीवन प्रगती करत आहे तसा तसा त्याच्या गरजा वाढत आहे. आज घराघरात विद्युत उपकरणाचा वापर होत आहे. कारखानेसुद्धा विद्युतवर चालत आहे. मानवी जीवन धोक्यात येत आहे. निसर्गाचा समतोल बिघडून निसर्गाचा समतोल बिघडून मानवी जीवन धोक्यात येत आहे. ही आपल्यासाठी धोक्याची घटना आहे व निसर्गाचा तंत्रज्ञान ऱ्हास करत आहे हे आपण मानायलाच हवं.
आपण जर जगाकडे बघितलं तर दोन हजार पंधरा नंतर कोळशाला मागे टाकून अक्षय ऊर्जा विजेचे दुसरे मोठे जनरेटर बनले आहे. भारतात देखील घराघरावर सौर ऊर्जेचे पॅनल लावले जात आहे. शेतीपंप सौर ऊर्जेवर चालत आहे. वाहने सुद्धा इलेक्ट्रिक आलेली आहे व खनिज तेलाची बचत होत आहे.
आज आपण तंत्रज्ञानाच्या सहाय्याने मोठ्या प्रमाणात औद्योगिक क्रांती चाललेली आहे. हे कारखान्यामुळे कारखान्यामुळे हे प्रदूषण वाढत आहे. मानवी जीवन धोक्यात आलेले आहे. तंत्रज्ञान निसर्गाचा ऱ्हास करत आहे हे आपण मानायलाच हवं.
आपण जर चार वर्षे मागे गेलो तर करोनासारख्या मोठ्या आजाराने जग पछाडले होते. तंत्रज्ञानाने जर करोनाची लस फक्त एका वर्षात शोधली नसती तर आज जगाचा पूर्ण ऱ्हास झालेला दिसला असता. तंत्रज्ञानामुळे काही नि आजारांची निर्मिती होत असली तरी मोठ्या प्रमाणावर लसी लसी निर्मिती हो झालेली आहे व प्लेग, गोवर, देवी यासारख्या आजारांची सुटका मा तंत्रज्ञानानेच केलेली आहे. निसर्ग तंत्रज्ञान यांचा आपणास समतोल साधायचा.
व तंत्रज्ञान यांचा आपणास समतोल साधायचा आहे. धन्यवाद.